मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. तर चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. शालिनी ही गावकऱ्यांच्या समोर सांगत असते, गावाच्या कल्याणासाठी मी माझा नंदिनी गृह उद्योग पुन्हा चालू करणार आहे असं म्हणत असती. माईच्या पुतळ्यावरती जे कापड टाकलेलं असतं ते ती हटवते आणि तेवढ्यातच तिथे ते कापड हटवल्याच्या नंतर तिला समोर साक्षात माई दिसतात. माईला बघून शालिनी खूपच घाबरते आणि शालिनीच्या तर पायाखालची जमीनच सरक. तर माईला समोर बघून तर माई म्हणत असतात, शालिनी आता यातून तुझी सुटका नाही असं म्हणतच शालिनी खूपच घाबरते आणि मागे पळण्यासाठी जाते आणि मागे वळून. तर शालिनी नंदिनी गृह उद्योग परत चालू करेल का, की गौरी आणि जयदीप हे दोघे मिळून शालिनीचाच डाव करतील, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करा. तर शालिनी ही मागे वळून बघते तर जयदीप आणि गौरी हे दोघेजणही उभे असतात. तर नित्या आणि अधिराज हे दोघेजणही एकमेकांचा हात धरून उभे असतात आणि त्यांनाही माईकडे बघून ते दोघेजणही खूपच हादरतात आणि त्यांना काहीतरी आठवल्यासारखं वाटत असतं. तर तुम्हाला हा महा एपिसोड कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि त्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.